31 डिसेंबर 2000 या तारखेपूर्वी झालेली अनधिकृत बांधकामं आणि मोकळे भूखंड नियमित करण्याची संधी Kolhapur शहरातील नागरिकांना उपलब्ध झाली आहे. त्यासाठी Kolhapur महापालिकेकडं 21 नोव्हेंबरपर्यंत प्रलंबित गुंठेवारी प्रकरणं जमा करण्याची मुभा देण्यात आली आहे. या संधीचा फायदा करून घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
31 डिसेंबर 2000 पूर्वी Kolhapur शहरात काही अनधिकृत बांधकामं झाली होती. अशी बांधकाम आणि मोकळे भूखंड नियमित करण्यासाठी 24 सप्टेंबर 2023 पर्यंत महापालिकेकडे अर्ज करण्याची मुदत होती. पण Kolhapur शहरातील अनेकांनी वेळेत अर्ज भरले नसल्यानं गुंठेवारी नियमितीकरणात अडचण निर्माण झाली होती. या संदर्भात पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका प्रशासकांसोबत बैठक घेऊन गुंठेवारी नियमितीकरणासाठी मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी नगररचना विभागामार्फत गुंठेवारी नियमितीकरणासाठी मुदतवाढ दिली आहे. 24 ऑगस्ट ते 21 नोव्हेंबर 2025 या 90 दिवसाच्या कालावधीत प्रलंबित गुंठेवारी प्रकरणं महापालिकेत जमा करता येणार आहेत. Kolhapur शहरातील प्रलंबित गुंठेवारी प्रकरणं नियमित करण्यासाठी नगररचना विभागात अर्ज दाखल करावेत असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. गुंठेवारी प्रकरणं नियमितीकरणामुळे महापालिकेचं उत्पन्न वाढणार आहे. त्यामुळे प्रशासकांनी योग्य नियोजन करून जास्तीत जास्त प्रकरणं मार्गी लावावीत अशी मागणी माजी नगरसेवक शारंगधर देशमुख, निलोफर अजरेकर आणि माजी नगरसेवकांनी निवेदनाद्वारे केली आहे.